मित्राकडून मित्राच्या पत्नीवर अनैतिक संबंधासाठी जबरदस्ती, संतापलेल्या पतीने डोक्यात हातोडी मारून केली मित्राची हत्या, आरोपीकडून मित्र बाथरूममध्ये पडून मृत्यू झाल्याचा रचला बनाव. नरेश भगत नावाच्या व्यक्तीच्या पत्नीवर त्याचाच मित्र सुशांत हा अनैतिक संबंधासाठी जीवे मारण्याची धमकी देऊन पत्नीवर जबरदस्ती करत असल्याचे पत्नीने नरेश भगत यास सांगितले. परंतु पती नरेश भगत यांनी आपल्या पत्नीस गावी पाठवले व मित्र सुशांत यास घरी बोलावले व सुशांत याच्या डोक्यात हातोडी व सलाई मारून नरेश भगत यांनी आपल्याच मित्राची हत्या केली. परंतु नरेश भगत हा कुळगाव बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपला मित्र सुशांत हा बाथरूममध्ये पडून मृत्यू झाल्याची तक्रार दिली. पोलिसांनी त्याच्या फिर्यादीनुसार आकस्मिक मृत्यू झाल्याची तक्रार घेतली. परंतु मयत सुशांत याच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार त्याची हत्या झाल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांनी तात्काळ चौकशीसाठी नरेश भगत यास पोलिसांनी पोलीस स्टेशनला बोलावले. परंतु चौकशी करत असताना नरेश भगत हा संशयास्पदरित्या उत्तर देत असताना पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्यांनी ही हत्या पत्नीवर जबरदस्ती करत असल्याच्या रागातून केल्याची पोलीस चौकशीमध्ये कबूल केले. बदलापूर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून नरेश भगत आरोपीस अटक केले आहे. प्रतिनिधी विश्वदीप गायकवाड, लोकसेवा वार्ता, बदलापूर.
सर, बदलापूर शहरात एक मर्डर मिस्ट्री झालेली आहे नुकतीच. काय अधिक माहिती द्या, नेमकं काय प्रकरण आहे?
दिनांक 11 तारखेला पहाटे 3:20 वाजण्याच्या सुमारास एक नरेश शंभू भगत हा पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी आला की त्याचा मित्र हा बाथरूममध्ये दारू पिऊन पडल्याने त्याच्या डोक्याला जखम झाली आणि तो मयत झाला, अशी फिर्याद दिल्याने ती फिर्याद नोंद करून सदर बॉडी पोस्टमार्टम करता पाठवली असता पोस्टमार्टम करत असताना डॉक्टरांनी सांगितले की सदर मयताच्या जो मयत आहे त्याचं नाव सुशांत म्हणून आहे, त्याला डोक्यामध्ये हातोडीचे वार असल्याचे दिसून आले आणि त्यामुळे त्याचा मयत झाले असं तपासामध्ये डॉक्टरांच्या पोस्टमार्टममध्ये दिसून आल्याने तात्काळ सदर ज्यांनी फिर्याद दिली होती त्यांनी नरेश शंभू भगत याच्याकडे ह्याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याची जी पत्नी आहे तिच्याबरोबर गेली 15 दिवसापूर्वी किंवा 20 दिवसापूर्वी सदर त्याचा जो मित्र आहे सुशांत याने घरी येऊन तिच्यावरती जबरदस्तीने फिजिकल रिलेशन ठेवण्याचा प्रयत्न केला आणि तीच गोष्ट त्यांनी तिच्या ह्या नरेश शंभू भगतच्या पत्नीने त्याला सांगितली आणि सांगितल्या कारणास्तव त्याला त्याचा राग आला की आपलाच मित्र आपल्या बायकोबरोबर अनैतिक संबंध ठेवतोय आणि किंवा तिच्या इच्छेविरुद्ध त्याने असं तिच्याबरोबर केल्याने त्याचा राग आल्याने त्याने त्याला दारूच्या नशेमध्ये डोक्यात वार करून गंभीर हत्याराने वार करून मारलेला आहे. सदर आरोपीचा अटक तात्काळ करण्यात आली. पुढील तपास करत.